हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केलेली आहेत. बलिदान मास शाळेमध्ये पाळू नये म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षा झाली. त्यानंतर या बलिदान मासवरून कोल्हापुरात मोठा राडा सुद्धा झालाय. हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलेलं आहे. बलिदान मास पाळला जातोय, हा बलिदान मास शाळेमध्ये पाळू नये म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षा देण्यात आली. तसंच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या दुकानावर हल्ला केला गेला. याचा निषेध करण्यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीरांनी आज बलिदान मास चालू आहे. बलिदान मासामध्ये सरवडे गावामध्ये काही विद्यार्थ्यांना शिक्षा केली, त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना रांगवण्यात आलं. त्या विद्यार्थ्यांच्या विरोधात काही कारवाई करू नये यासाठी सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते एकत्र जमले आहेत. त्याचबरोबर सरवडे गावातील ज्या मुख्याध्यापकांनी हे काम केलं त्या मुख्याध्यापकावरही कारवाई व्हावी असे हे करत जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व जमले आहेत. आपल्यावर बोलण्यासाठी काही कार्यकर्ते, काय सांगाल सरवडे गावामध्ये काय झालं?
मोरे हायस्कूल सरवडे येथे 40 मुलं पायामध्ये चप्पल न घालता गेली होती. त्यांना मुख्याध्यापकांनी बेकायदेशीररित्या शिक्षा दिली. ती मुलं आमच्या प्रदीप सूर्यवंशी विश्व हिंदू परिषदेचे जे प्रखंड अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे तक्रार घेऊन गेल्यानंतर त्यांनी माझ्याशी संपर्क केला. त्यावरती मी मुख्याध्यापकांशी बोललो की आपल्याकडे असा काही युनिफॉर्म आहे का ज्या युनिफॉर्ममध्ये पायामध्ये चप्पल अथवा बूट असणं आवश्यक आहे, तर त्यांनी तसा नकार दिला. आपण तुमची याबाबत आम्ही शिक्षण आयुक्तांच्याकडे तक्रार करणार एवढं सांगितल्यानंतर त्यांचे जे बंधू आहेत, सरपंच आहेत मोरे, त्यांनी प्रदीप सूर्यवंशी यांच्या दुकानामध्ये जाऊन तोडफोड केली आणि शिवप्रतिष्ठान आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलाला शिवीगाळ केली आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली.
काय सांगाल की बलिदान मास पाळला ते तुम्ही मुंडन केलंय, विद्यार्थ्यांनी पायात चप्पल घातलं नाही म्हणजे काय असतं?
कसं आहे, व्यक्तिगत स्तरावर आपण सगळेजण कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं स्वतःच्या सुखासाठी समाधानासाठी काही ना काहीतरी करत असतो. त्यामध्ये नवरात्रामध्ये सुद्धा आपण चप्पल वगैरे घालत नाही. तर म्हणण्याचा उद्देश काय, छत्रपती संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे ते देशासाठी आहे आणि धर्मासाठी आहे आणि ते त्यांच्यात जे असणारी आग रग धग धग जी आहे ती देशासाठी राष्ट्राच्या समर्पणाची जी त्यांची स्वतंत्र भक्ती आहे, धर्मभक्ती आहे, ती आपल्या मुलांमध्ये उतरावी म्हणून आपल्या मुलांनी सुद्धा हिंदू समाजातल्या त्यांचं जे बलिदान आहे ते बलिदान माझ्यासाठी घडले, माझ्या देशासाठी घडले या भावनेनं चप्पल न घालता एक महिनाभर व्रत म्हणून, हा कुठलाही उपक्रम नव्हे, तो एक व्रत म्हणून आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींनी गेले 40 वर्ष आलं या हिंदू समाजामध्ये तो व्रत नावाचा हा जो उपक्रम तो राबवला आहे.
अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.